बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस सज्ज झालेले आहेत. अनंत चतुर्दशीला पुण्यामध्ये 6500 पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर Pune Police सज्ज झालेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 6500 पोलिसांचा बंदोबस्त हा पुण्यात तैनात केला गेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 6500 पोलिसांचा बंदोबस्त पुण्यामध्ये असणार आहे. मुख्य मिरवणूक मार्गावर एकूण 206 अधिकचे कॅमेरे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार विसर्जनाच्या वेळेस घडू नये यासाठी ही खबरदारी घेतलेली आहे. पुण्यामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनाच्या वेळेस मोठ्या संख्येनं गर्दी होत असते. मोठ्या संख्येनं भाविक या मिरवणुकीत सहभागी होत असतात. या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये 6500 पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. सोबतच ज्या मार्गावरून विसर्जन मिरवणूक जाणार आहे त्या मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आलेत. मुंबई सोबतच पुण्यामध्ये सुद्धा गणेश विसर्जनाच्या वेळेस मोठ्या संख्येनं भाविक हे मिरवणुकीच्या विसर्जनामध्ये सहभागी होत असतात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, विसर्जनाच्या वेळेस कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलिसांकडून आता खबरदारी घेतली जाते आहे.
अगदी बरोबर आहे जगदीश, कारण का दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये लाखोंची मांदियाळी जी आहे ती पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणूक पाहायला येते आणि ही खूप मोठी कसरत पुणे पोलिसांसमोर असते आणि त्या अनुषंगाने Pune Police जवळपास मागील 3 ते 4 महिन्यांपासून जे आहे ते याचं नियोजन करतायत. संपूर्ण पुणे शहरातील वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजे पोलीस आयुक्तांपासून अगदी पोलीस कर्मचाऱ्यांपर्यंत जवळपास 6500 पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीच्या कालावधीमध्ये जवळपास 35-36 तास कार्यरत असणार आहे आणि त्याचं नियोजन जे आहे ते पुणे पोलिसांनी केलेलं आहे. यामध्ये विविध यंत्रणा आहेत, विविध टीम्स आहेत आणि या देखील या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीच्या काळामध्ये तैनात असणार आहेत. त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं देखील नियोजन जे आहे ते पुणे पोलिसांकडून केलेलं आहे. खरं तर सध्या चौका चौकांमध्ये आधीच सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, परंतु अतिरिक्त 206 च्याहून अधिक कॅमेरे जे आहेत ते सध्या लावून पूर्ण झालेले आहेत.
जी
अधिकचे कॅमेरे जिथे गरज असेल तिथे लावले देखील जाणार असल्याची माहिती पोलिसांच्या वरिष्ठ सूत्रांकडून दिली जाते. त्यामुळे उद्याची विसर्जन मिरवणूक जी आहे ती निर्विघ्न पार पडावी आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित जो आहे तो घडू नये यासाठी सध्याच्या घडीला जी आहे ती पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी केलेली पाहायला मिळते. जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.